सप्रेम जय महाराष्ट्र. आपल्या राज्याचे गृहमंत्री बामदाचे चमचमदाचे चिरंजीव योगेशजी कदम, आपण म्हणे गुंडांना पण शस्त्र परवाना देतात. आपण बायका नाचवणारे डान्स बार आपल्या आईच्या नावावर आहेत असा आपल्यावर आरोप आहे. आमचे शिवसेनेचे नेते अनिल भाऊ परब नुकतंच त्यांनी वांद्रे येथे पत्रकार परिषद घेऊन पुरावेसहित कागदपत्र दाखवून, काही व्हिडिओ दाखवून, काही ऑडिओ क्लिप दाखवून सगळे पुरावे त्यांनी दिलेत. जो हरामखोर निलेश घायवळ, जो अख्ख्या आपल्या देशाला फसवून तो परदेशामध्ये पळून गेला, त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत. त्याचेच दाखले देणारा त्याचा लहान भाऊ सचिन घायवळ, तो बांधकाम व्यावसायिक आहे म्हणून तुम्ही त्याला शस्त्र परवाना दिला. त्याच्या विरोधात सुद्धा अनेक गुन्हे, अनेक खुनाचे गुन्हे, अनेक खटले त्याच्या विरोधात. मग त्याच्या जीवाला भीती आहे, त्याची पैशांची देवाणघेवाण जास्त मोठ्या प्रमाणात असते म्हणून तुम्ही त्याला शस्त्र परवाना देता. पण शेवटी तो गुंडच आहे. आपला हा महाराष्ट्र, फडणवीस साहेब, रामराज्य आहे. तुम्ही जय श्रीरामाच्या घोषणा देऊन लोकांना फसवून मतं चोरी करून तुम्ही राज्यामध्ये सत्तेत आलात. हरामखोर मिंदे लोकांना तुम्ही 50-50 खोके देऊन त्यांना सत्तेमध्ये घेतलं, आपण सत्तेत आलात. जो माझा आज बळीराजा अतिवृष्टीमुळं तो चिंताग्रस्त झालाय, आज त्याच्या डोक्यावरचं छप्पर गेलंय, त्याला मदत करण्याऐवजी तुम्हाला पक्ष फोडण्यासाठी, आमदार खासदार फोडण्यासाठी, आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक नगरसेवक दुसऱ्या पक्षातले आपल्या पक्षात घेऊन आपला पक्ष भोगवण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, पण बळीराजाला देण्यासाठी पैसे नाहीत. आज जे योगेश कदम गृहमंत्री आहेत त्यांची खऱ्या अर्थानं तुम्ही हकालपट्टी केली पाहिजे. कुठल्या पद्धतीनं सांगता का तुमचं सरकार हे भ्रष्टाचार मुक्त सरकार आहे, तुमचं सरकार हे रामराज्य सरकार आहे, तुमच्या सरकारामध्ये कोणताही नागरिक, महाराष्ट्रातला नागरिक दुखी नाही, सगळे सुखी आहेत. अहो, एका गुंडाला तुम्ही शस्त्र परवाना देतात, मग तो गुंड का चांगल्या 10 लोकांचा खून करू शकत नाही? जरी त्याचा बांधकाम व्यवसाय असला पण त्याच्यावर जे गुन्हे दाखल आहेत त्याचं काय? मग स्वतः गृहमंत्री आपला मित्र असल्यामुळं तुम्ही त्याला शस्त्र परवाना देता. जो निलेश घायवळ गुंडाचा भाऊ आहे, जो देशाला फसवून दुसऱ्या देशात पळून गेला, त्याच्या भावाला तुम्ही शस्त्र परवाना देतात. तुमच्यावर विश्वास ठेवायचा कसा? अहो, तुम्ही ज्या आईनं तिच्या गर्भातून 9 महिने ठेवून तुम्हाला जन्म दिला, तुम्ही त्या आईच्या नावानं डान्स बार उघडतात. माय भगिनीच नाचवता ना तुम्ही, एक प्रकारे तुम्ही आईलाच नाचवताय तिथं. अशा पद्धतीने तुम्ही गुंडांना तुम्ही परवाने देतायत. खऱ्या अर्थानं तुम्ही निषेध करण्याच्या पलीकडचे, तुमची हकालपट्टी करून तुमची धिंड काढली पाहिजे. खरं या महाराष्ट्राचं संरक्षण करताच जर डान्स बार चालवतो, गुंडांना शस्त्र परवानगी देतो, हे रामराज्य नाही, हे रावणाचं सरकार आहे, हे अफजल खानाचं सरकार आहे, हे औरंगजेबाचं सरकार आहे, हे महाराष्ट्राचं सरकार नाही आहे. म्हणून तुम्ही जाती जातीत भांडणं लावलेत.
भाषावाद तुम्ही केलेत, प्रांतवाद केलेत, फक्त तुम्हाला सत्ता मिळवायची, फक्त मुंबई महानगरपालिका जिंकायची, एवढंच तुमचा हेतू आहे. शेतकऱ्याचा डोळा लागला आहे तुमच्या मदतीकडे, पण तुमचा डोळा लागला आहे फक्त या निवडणुका जिंकायच्यात. मुंबई महानगरपालिका ही कोंबडी सोन्याचं अंड देणार, ही तुम्हाला जिंकायची, बास. तुमचा दुसरा कुठलाच उद्देश नाही. पण एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून पुन्हा ह्या बाया नाचवणारा, आईच्या नावावर डान्स बार ठेवणारा, गुंडांना शस्त्र देणारा हा गृहमंत्री, याची हकालपट्टी झाली पाहिजे आणि कडक शब्दात मी त्याचा निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा संविधानाचा देश आहे की नाही, पण संविधानाचाही विजय असो. धन्यवाद.